राष्ट्रवादी अजित पवार गट अल्पसंख्याक विभागाच्या मागणीला यश, मार्टी स्थापनेला मंत्रिमंडळाची मान्यता, अल्पसंख्याक समाजाबाबत क्रांतिकारक निर्णय, प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडी यांनी मानले आभार. अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी MARTI Maulana Azad research and training institute स्थापना करण्यात यावी याची मागणी राष्ट्रवादी अजित पवार गट अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी वारंवार केली होती आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक मेळाव्यात याची मागणी सातत्यानं करून राज्य सरकारने लक्ष वेधून घेतलं होतं. आज या मागणीला यश आलं असून मार्टीच्या स्थापनेला मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याने अल्पसंख्याक समाजाला दिलासा मिळाला आहे. आज प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळाचे आभार मानले. अल्पसंख्याक समाजाबाबत क्रांतिकारक निर्णय महायुती सरकारने घेतल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
आज महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं जो राज्यव्यापी मेळावा घेण्यात आला होता फेब्रुवारी महिन्यात, त्यावेळीपासूनची सातत्याने मागणी करत होतो की मार्टी म्हणजे Maulana Azad research and training institute या संस्थेची स्थापना करण्यात यावी म्हणून, आणि त्याच अनुषंगानं ती सर्व तयारी चालू होती. आणि त्यात दोन प्रकार असतात, एक डेलिबरेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह विंग. एक्झिक्युटिव्ह विंगकडून तो प्रस्ताव येताना काही नकारार्थी असतं लिहिलेलं असतं, पण शेवटी डेलिबरेटिव्ह विंगला तो डिसिजन पॉवर आहे आणि ती डिसिजन पॉवर वापरून त्याची मंजुरी दिली जाते. आज तशाच पद्धतीनं मंत्रिमंडळानं विशेषतः अजितदादा पवार यांचे फार मोठे प्रयत्न त्यामागे आहेत आणि त्यांनी फार आग्रहानं हा विषय मंजूर करून घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं सर्व मंत्रिमंडळाचं आणि विशेषतः अजितदादा पवार यांचं आम्ही अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री devendrafadnavis या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो आणि या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षणाच्या बाबतीत एक फार क्रांतिकारी निर्णय आज घेतला गेला, याबद्दल समाधान व्यक्त करून पुन्हा एकदा धन्यवाद देतो.